हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या e-KYC संदर्भातील जे प्रश्न आहेत सुटता सुटेना. सोबतच आता e-KYC ला फक्त 30 दिवस बाकी आहे आणि या 30 दिवसांमध्ये जर तुम्ही फुल e-KYC केली नाही किंवा अथवा हाफ KYC केली नाही तर तुमची e-KYC पूर्ण होणार नाही आणि तुम्हाला पैसे जो आहे, जो हप्ते आहे ते लाभ बंद होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, ही जी डोकेदुखी आहे हे कधी सुटणार आहे याबद्दल सरकार अजूनही सविस्तर का बरं चर्चा करत नाही आहे? निवडणूक संपलेली आहे आणि आजचीच निवडणूक आहे आणि उद्या रिझल्ट असणार आहे, तरी सुद्धा सरकार आपलं तोंड उघडायला तयार नाही आहे, प्रश्नांचे उत्तर द्यायला तयार नाही आहे. तर आपण काय करू शकतो, आपल्याला जे प्रश्न पडले आहेत त्याचे उत्तर आपण कसं करू शकतो आणि आपली e-KYC कशी पूर्ण करू हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. कारण की ज्या बहिणींकडे वडील नाही आहे, पती नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्यांना OTP जात नाही आहे, ज्या बहिणींचं नाव पात्र यादीमध्ये येत नाही, त्या प्रश्नांची उत्तरे मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. आणि हे प्रश्न आपण सोडवलेले आहेत, सरकारने सोडवलेले नाही आहेत. म्हणून आपण प्रश्न सोडू, आपण उत्तरे बघू आणि त्याच्या हिशोबाने ती आपली e-KYC पूर्ण करून घेऊ. तर चला लाडक्या बहिणींनो बघा, इथे न्यूजमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तुम्हाला दिसत आहे लाडक्या बहिणींसाठी e-KYC साठी फक्त 30 दिवस बाकी, e-KYC ची डेडलाईन समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना e-KYC करणे अनिवार्य आहे. सगळ्याच म्हणजे ज्या पात्र आहेत त्यांनीच नाही, सगळ्या जो नंबर होता 2 कोटी 62 लाख इतक्या ज्या बहिणी होत्या या सगळ्याच बहिणींना e-KYC करणं अनिवार्य आहे. दरम्यान आता e-KYC करण्याचे शेवटचे 30 दिवस उरले आहे. e-KYC deadline 31 December आहे आणि आजची 2 डिसेंबर आहे. या महिन्याअखेरपर्यंत तुम्हाला हे काम करायचे आहे. जर तुम्ही नाही केले तर योजनेचा लाभ मिळणार नाही, म्हणजे त्याच्या पुढचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही, बरोबर. तर बघा लाडक्या बहिणींनो, डेडलाईन सुद्धा आली आहे. आजची तारीख 2 आहे, उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणूक आहे. मला नाही वाटत पर्सनली की 4, 5, 6 मध्ये GR येईल. तुम्हाला जो GR येईल नोव्हेंबर महिन्याचा तो 8, 9 मध्ये येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला 11, 12, 13 या दिवसांमध्ये पैसे वाटप होऊ शकतात. कारण निवडणूक रिझल्ट आल्यानंतर सरकार त्याच्यामध्येच बिझी राहील की बाबा याचा रिझल्ट आला, त्याचा रिझल्ट आला, बरोबर. किंवा समजा असंही होऊ शकतं की 4, 5, 6 मध्ये GR येऊ शकतं आणि 8, 9, 10 मध्ये पैसे वाटप सुद्धा येऊ शकतात, कारण की निवडणुकीमध्ये जर विजय आला तर असं होऊ शकतं. आणि 31 डिसेंबरला काय आहे, शेवटची डेडलाईन आहे, करणं कंपल्सरी आहे आणि करा, बरोबर. मग आता ही e-KYC कशी करायची पहिले सांगतो आणि त्यानंतर शेवटी तुम्हाला प्रश्नांची उत्तरं देतो. बघा, कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटला जायचं नाही, फ्रॉड वेबसाईट अनेक आहेत, त्या फ्रॉड वेबसाईटला लाडक्या बहिणींनो जाऊ नका, का अन्यथा तुमचे सगळंच तुमच्या अकाउंटमध्ये जे पैसे आहेत ते चालले जाईल, नवीन पैसे येणार सुद्धा नाही. http:/ladkibahin.maharashtra.gov.in याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. सोबतच तुम्ही कमेंट करा, मी सुद्धा तुम्हाला कमेंट केल्यानंतर तुम्ही म्हणाल की पाठवा, तर मी लगेच पाठवून देतो, कारण याच वेबसाईटवरून करायचं आहे, दुसऱ्या वेबसाईटवरून करायची नाही आहे. मग गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल, त्याच्यानंतर हे दिसलंय तुम्हाला, याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं पुन्हा इंटरफेस उपलब्ध होईल. इथे लिहिला आहे लाभार्थी आधार क्रमांक, इथे तुमचा आधार क्रमांक टाका, कॅप्चा कोड टाका आणि खाली मी सहमत आहे वर टिक करा आणि OTP पाठवावर टिक करा. टिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुमच्या मोबाईलला काय येईल, OTP येईल. समजा OTP आला नाही तर तुम्हाला अशा पद्धतीचे एरर येतील, अनएबल टू सेंड OTP, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही आहे, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही आहे, we are experiencing high traffic, please try again later. हा एरर येत नाही आता, कारण की वेबसाईट सुरळीत चालू आहे.
अनएबल टू सेंड OTP आलं तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला काय करायचं चेक करायचं इथे की तुमचा मोबाईल नंबर योग्य पद्धतीने चालतो आहे का हे बघा, कव्हरेज आहे का. दुसरा मुद्दा तुम्हाला काय करायचा या ठिकाणी, तुमचा आधार आणि मोबाईल एकमेकांशी लिंक आहे का एकदा चेक करा. अनेक बहिणींचं असं होत आहे की बाबा आधार दुसऱ्या नंबरला लिंक आहे पण आपण दुसरा नंबर त्या ठिकाणी टाकतोय आणि आपल्याला आधार क्रमांक येत नाही आणि जो तुमचा पहिला नंबर होता तो ऑलरेडी बंद झालेला असतो. हा इश्यू अनेक बहिणींना येत आहे, अशामुळे अनएबल टू सेंड OTPचा एरर येत आहे. तर तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना हा एरर येत आहे त्या बहिणींनी आत्ताच लवकर आधार कोणत्या मोबाईलला लिंक आहे हे चेक करा. तुम्हाला घर बसल्या करता येतं. तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. ज्या बहिणींना असा एरर आहे सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समावेश नाही त्या बहिणींनी काय करायचं लाडक्या बहिणींनो, त्या बहिणींनी वारंवार प्रयत्न करून बघायचे, एक नाही दोन नाही तीनदा प्रयत्न करून बघायचे. ठीक आहे, त्यांची eKYC होईल 100%. 3 झाला 20 पर्यंत करून बघा, होईल म्हणजे होईल. त्याच्यानंतर OTP आला तर OTP आल्यानंतर या ठिकाणी सबमिट करा. 10 मिनिटं वेट करा. असं नको की बाबा लगेच तुम्ही आला आणि लगेच रिफ्रेश करत आहे, असं होणार नाही, इनव्हॅलिड OTP दाखवतो मग. म्हणून 10 मिनिटं वेट करा, आला तर ठीक आहे, नाही आला तर मग आपण पुढे बघू. ठीक आहे, त्याच्यानंतर पती आणि वडील आधार क्रमांक इथपर्यंत जर तुम्ही स्टेप केली, तुमचा OTP आला, तुम्ही OTP टाकला तर तुमची हाफ KYC done झालं, बरोबर. आता तुम्ही इथे या, ज्या बहिणींकडे पती आहे वडील आहे सगळंच आहे त्यांनी त्यांचा आधार क्रमांक टाकावा, कॅप्चा कोड टाकावा, मी सहमत आहे व टिक करा, OTP पाठवा. टाकल्यानंतर OTP येईल इथे वडील किंवा पतीच्या मोबाईल नंबरवर जो लिंक आधार आहे त्याच्यावर OTP येईल आणि सबमिट करा. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचं पुन्हा नवीन इंटरफेस तुम्हाला दिसेल. वडिलांचे नाव, तुम्ही ज्यांचा OTP टाकलाय तो, इथे जात आणि प्रवर्ग निवडा, बरोबर. असं येईल की ज्या बहिणींनी जात प्रवर्गामध्ये चुका केलेल्या आहेत तर घाबरू नका, तुमचा काहीही इश्यू येणार नाही. कारण ही जी महिला आहे ladki bahin yojana ही सर्व बहिणींसाठी आहे, महाराष्ट्रातील सर्वच बहिणींसाठी आहे. जाती प्रवर्गावरून तुमचा जो लाभ आहे तो बंद होणार नाही. म्हणजे जात आणि प्रवर्गामध्ये जर तुम्ही चुका केल्या असेल तर एडिटचं ऑप्शन आलं तरी ठीक आहे, नाही आलं तरी ठीक आहे, कारण तुमचा लाभ बंद होणार नाही, बरोबर. हा प्रश्न तुमचा सुटला जिथे चूक झाली होती. पण जे महत्वाचे दोन प्रश्न आहेत, होय किंवा नाहीत, म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी निवृत्त वेतन घेत आहे का किंवा निवृत्त कर्मचारी आहे का किंवा सरकारी कर्मचारी आहे का, तर इथे उत्तर काय द्यायचं होतं, हो घेत नाहीत. येस म्हणजे काय, होय घेत नाही, होय या ठिकाणी पाहिजे आहे. म्हणजे आपल्या घरी कोणताही व्यक्ती काय घेत नाहीये, लाभ घेत नाहीये, बरोबर. इथे काय पाहिजे, होय. पण काही बहिणींनी या ठिकाणी प्रश्न न समजला म्हणून काय केलं, नाही केलं, तर घाबरू नका. सेम इथे पण होय किंवा नाही, याच्यामध्ये अनेक लाडक्या बहिणी चूक झाल्या होत्या. पण ज्या बहिणींना आता असं करायचं आहे तर त्या बहिणींनी या ठिकाणी काय निवडायचं आहे, जर तुम्ही एकच मुलगी असेल तर होय करा, दोन मुली असेल तर होय करा, दोन्ही विवाहित असेल तरी हो करा, दोन्ही अविवाहित असेल तरी हो करा, एक विवाहित एक अविवाहित तरी हो करा, आणि जर दोन पेक्षा जास्त महिला असेल तर या ठिकाणी नाही करा. ठीक आहे, आणि इथे सबमिट करा आणि त्याच्यानंतर तुमचं काय होईल, eKYC complete होईल. पण अनेक लाडक्या बहिणींनी काय केलं, वडील आणि पतीच्या नावाऐवजी काय करण्यात आलंय की त्यांनी आपल्या नातेवाईकांचा आधार क्रमांक दिलेला आहे.
बरोबर. तर अशा बहिणींनी काय करा, ज्या बहिणींनी नातेवाईकाच्या नावाने काय केली आहे, आपली ई-KYC पूर्ण केली आहे, त्यांनी त्यांचा आधार कार्ड, ज्यांच्या नावाने ई-KYC केली आहे त्यांचा आधार कार्ड, सोबतच तुमच्या पतीचे काय डॉक्युमेंट्स, म्हणजे तुमचं मृत्यूपत्र असेल की डायव्हर्स पत्र असेल, जे असतील ते डॉक्युमेंट जोडा. एक स्वतःच्या नावाने अर्ज लिहा की बाबा मी चुकीच्या पद्धतीने माझ्या नातेवाईकांचा आधार क्रमांक जोडून ई-KYC पूर्ण केली आणि हा अर्ज कोणाकडे द्या, अंगणवाडी सेविकांकडे द्या. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, त्या बहिणींनी हाफ KYC complete करा आणि डॉक्युमेंट्स नेऊन कोणाकडे द्या, अंगणवाडी सेविकांकडे द्या, बरोबर. पण आता प्रश्न आहे की या अंगणवाडी सेविका अर्ज घेत नाहीये, तर तुम्ही काय करा, तुमच्या आजूबाजूमधले जितकेही जे अशा बहिणी असतील त्यांना एकत्र या आणि सगळे अर्ज घेऊन तुम्ही जिल्ह्याच्या जिल्हा व महिला बाल विकास अधिकाऱ्याला भेटा की बाबा आमच्या गावामध्ये जी अंगणवाडी सेविका आहे ती अर्ज घेत नाहीये, तर ते तुम्ही हे अर्ज आम्ही आणलेले आहेत, तर तुम्ही ते अर्ज घ्या, तुमच्याकडनं ते अर्ज घेण्यात येतील लाडक्या बहिणींनो, याची खात्री मी तुम्हाला देतो. सर आणि सरकारला म्हणजेच आदित्य तटकरे यांना माझी ही नम्र विनंती आहे की बाबा तुम्ही गेल्या 15 दिवसापासून म्हणाले होते की बाबा ज्या बहिणींसाठी ऑफलाईन प्लस ऑनलाईन सुविधा आम्ही उपलब्ध करून देतो, ज्या बहिणींना वडील नाही पती नाही अशा बहिणींसाठी, पण ऑनलाईन कधी म्हणजे जे वेबसाईटला तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करण्याचा ऑप्शन कधी आणून देणार आहेत, लाडक्या बहिणींसाठी खूप डोकेदुखी ठरत आहे ही योजना, म्हणून लवकरात लवकर तो सुद्धा ऑनलाईनचा एक पर्याय उपलब्ध करून द्यावा. ज्या बहिणींकडे पती नाही आहे, वडील नाही आहे, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स नाही आहे, तर त्यांना मी एवढंच सांगतो की तुम्ही डॉक्युमेंट्स काढून घ्या लाडक्या बहिणींनो, लवकरात लवकर डॉक्युमेंट्स काढून घ्या. त्याच्यानंतर ज्या बहिणी एकल आहेत, पती विभक्त राहत आहे, डायव्हर्स झालेला नाहीये, ते OTP देत नाही, सेम वडिलांसोबतही असतील, तर अशा बहिणींनी लवकरात लवकर त्यांच्या संदर्भात कम्युनिकेशन करून OTP मागून घेण्याचा प्रयत्न करा. पण जर OTP देतच नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय करा, तहसीलमध्ये जाऊन सेल्फ डिक्लेरेशन करून घ्या. एखादी जो आपला ग्रीन पेपर राहतो ना, त्याच्यावर स्टॅम्प लावून द्या 20-25 रुपयाचा, 100 रुपयाचा, आणि त्याच्यावर सेल्फ डिक्लेरेशन द्या की बाबा गेल्या मी काही वर्षांपासून विभक्त राहत आहे आणि ज्या बहिणींचे पती आणि वडील हे बेपत्ता आहेत अशा बहिणींनी पहिले पोलीस कंप्लेंट करा आणि पोलीस कंप्लेंट केल्यानंतर कुठे जा, आपल्या सेल्फ डिक्लेरेशन करायला पंचायत समितीमध्ये किंवा तहसीलमध्ये जाऊन ते तुम्ही त्या ठिकाणी करू शकता, बरोबर. ज्या बहिणींना OTP येत नाही त्यांनी काय करायचं, पहिले आपला आधार क्रमांक मोबाईलची लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतर जर लिंक नसेल तर तुम्ही लिंक करून घ्या. जेव्हा तुम्ही OTP किंवा हा फॉर्म भरत असता तेव्हा तुम्ही योग्य ठिकाणी उभे राहा, म्हणजे नेटवर्क असणं गरजेचं आहे. पात्र यादीमध्ये नाहीये या बहिणींनी काय करा, तुम्ही स्वतःच याला 40-50 वेळा मोबाईलवर करण्याचा प्रयत्न करा, 100% तो ठिकाणी सॉल्व्ह होईल. नाही झाला तर मग आपण बघूया. आणि ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे तर मोबाईल घेत नका बसू, तुम्ही फक्त सिम कार्ड घ्या लाडक्या बहिणींनो, आणि सिम कार्ड घेतल्यानंतर त्याला मोबाईलमध्ये टाका, तुमचा आधारशी लिंक करा आणि लिंक केल्यानंतर तुम्ही तुमचे जे OTP आहे तुम्हाला येईल. आणि अजून 30 दिवस बाकी आहे, 7 दिवसामध्ये ही जी आधार लिंकची जी प्रोसिजर आहे 7 दिवसामध्ये कंप्लीट होतं. याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल की तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुमचा आधार क्रमांक अपडेट करू शकता, सगळं मी तुम्हाला सांगतो. तुमची नक्की प्रतिक्रिया काय त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच मला हे म्हणायचं आहे की वडील म्हणजे तुमच्या पती किंवा वडिलांचाही असं असेल तर तो सुद्धा या ठिकाणी करा. आणि लाडक्या बहिणींनो, ही जी योजना आहे खरंच डोकेदुखी ठरलेली आहे. सरकार इकडे आश्वासन वेगळे देतं, एक वर्ष कंप्लीट झालं, आमचं सरकार येऊन तर आम्ही 2100 रुपये वाढवून देतो, आम्ही 2 महिन्याचे पैसे ते एकत्र देतो. इकडं तिकडं तर गोरे साहेब तर काही वेगवेगळे भाष्य करताय. म्हणून लाडक्या बहिणींनो, ही योजना खरंच डोकेदुखी आहे. पण ज्या बहिणींची e-KYC अजूनही रखडलेली आहे त्या बहिणींनी लवकरात लवकर करून घ्या, अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो. आणि लाडक्या बहिणींनो, जो 17वा हप्ता आहे म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी भेटणार, कोणाला भेटणार, सगळंच मी तुम्हाला सांगितलं आहे. सोबतच ज्या बहिणी अपात्र होत्या जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये त्यांना सुद्धा लवकरात लवकर पैसे भेटावे, कारण की त्यांच्या हक्काचे ते पैसे होते. तर अशी मागणी आपण सरकारकडे करतो आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओला प्रेम देता यासाठी मी अंतःकरणातून तुमचा सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.